आमदार संजय मामा शिंदे यांच्या हस्ते solapur जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार संपन्न. सहा डिसेंबर पत्रकार दिनानिमित्त solapur जिल्ह्यातील सर्व पत्रकार यांचा भव्य सत्कार. solapur जिल्ह्यातील कुर्डवाडी शहरामध्ये दिनांक एकोणतीस जानेवारीला solapur जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधव यांचा सत्कार आमदार संजय मामा शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. बाळशास्त्री जांभेकर हे मराठी वृत्तपत्रातील पहिले आद्य पत्रकार होते. यांच्या जन्मदिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिन साजरा केला जातो. तसेच याच लेखणीची शैली व लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आकर्षित होणारे, अन्यायाविरुद्ध न्याय मिळवून देणारे सर्व पत्रकार यांचा भव्य असा सत्कार करण्यात आला असून सर्वांना ट्रॉफी व फेटे पुष्पगुच्छ देऊन सन्मान चिन्ह देऊन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तसेच आयुष्यावर बोलू काही, आयुष्य खूप सुंदर आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव रूपाने गाजणारे व्याख्याते गणेशजी शिंदे यांचे व्याख्यान ठेवण्यात आले असून उपस्थित असणारे दिग्गज नेते, युवा नेते आमदार श्री संजय मामा शिंदे, श्री बापूसाहेब जगताप, बंडोजी भोसले, ज्येष्ठ पत्रकार विनायकजी कोरे, गणेशजी शिंदे, ज्येष्ठ पत्रकार विनायकजी दीक्षित काका, तसेच सर्व युवा पत्रकार विनायकजी पाटील, सिद्धेश्वर शिंदे, महेश वाळुजकर, सुहास पांडुरंग कांबळे, विनायक जोशी, किरण कुलकर्णी, पत्रकार प्रेम हणमते, पत्रकार राहुलजी कांबळे, विक्रमसिंह पर्वत साहेब, महादेव कांबळे, मच्छिंद्र कांबळे, सदाशिव बनसोडे, नारायण उपाशी, सतीश काळे, संदीपजी शिंदे, गणेश गुंड, अमर गायकवाड, क्षितिज कुमार महावणी, दिनेश शिंदे, मयूर कबाडे इत्यादी सर्व solapur जिल्ह्यातील पत्रकार उपस्थित असून कार्यक्रमाचे आयोजित करण्यात करणे असून कार्यक्रमाला शोभा वाढवणारे योग्य त्या पद्धतीने कार्यक्रम पार पाडण्यात आला असून सर्वांचे आभार व्यक्त करण्यात आले व सर्व पत्रकारांसाठी स्नेहभोजन करण्यात हॉटेल प्रांजल येथे करण्यात आले.